शिक्षण मंत्र्यांनी हिंदीचा मुद्दा मागे घेण्यास भाग पाडलं. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हिंदीच्या मुद्द्यावरती दादा भुसेंनी विरोध दर्शवला. शिंदेंच्या शिवसेनेच्या shambhuraj desai, gulabrao patil, pratap सरनाईकांचाही विरोध होता. भाजपच्या एका मंत्र्यानेही हिंदी भाषेच्या मुद्द्यावरती मत मांडलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं मत जाणून घेऊन जीआर रद्द करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला, असा एक मोठा अपडेट आता समोर येतोय. एक अभ्यास गट नेमण्याचं बैठकीमध्ये ठरवलं. आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर आपल्याला या संदर्भात अधिक माहिती देतील. अक्षय, खुद्द शिक्षण मंत्र्यांनीच या सगळ्या मुद्द्यावरती कुठेतरी पाऊल मागे घेत आपली भूमिका मांडल्याचं कळतंय. आणखीन याबद्दल काय सांगता येईल? यामध्ये आणखीन कोणकोणते नेते होते आणि त्यामुळे कसा परिणाम झाला या निर्णयावरती?
पूर्वी शिक्षण मंत्र्यांनी हा विषय कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काढण्याचं कारणच हे होतं, कारण की सर्वाधिक टीका किंवा सर्वाधिक ऐकून घ्यावं लागत होतं शिक्षण मंत्र्यांना, कारण त्यांची जी पॉलिसी होती ही एकूणच तिसऱ्या भाषेची जी ही पॉलिसी आहे सरकारची, ती पॉलिसी मांडण्याचं किंवा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे शिक्षण मंत्र्यांपर्यंत होतं. आणि त्यांनी आधीच्या GRच्या संदर्भात ज्यावेळेस हिंदी भाषेची सक्ती होती त्यावेळी देखील त्यांनी हे काम केलं होतं आणि आता ज्यावेळी सक्ती काढून ती ऐच्छिक करण्यात आली होती हिंदी भाषा तिसरी भाषा, त्यावेळी देखील त्यांनी हे म्हणणं मांडलं होतं. मात्र विरोधक त्यावरून समाधानी नव्हते. इव्हन राज ठाकरे यांची देखील त्यांनी भेट घेतली होती, मात्र ते समाधानी नव्हते. त्यामुळे कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा विषय त्यांनीच काढला, त्यांनी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर शिवसेनेच्या इतर महत्त्वाच्या मंत्र्यांनी देखील त्याला दुजोरा दिला आणि कशा प्रकारे या निर्णयाला विरोध केला जातो आहे, कोणकोणत्या समाजातून विरोध केला जात आहे, कोणकोणते घटक त्यामध्ये सहभागी होत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हे आंदोलन किंवा हा जो विरोध आहे तो कसा वाढला जाईल हे देखील सांगण्यात आलं कालच्या बैठकीमध्ये. आणि त्यामध्ये मुख्यतः शिवसेनेच्या काही मंत्र्यांचा त्याला विरोध होता आणि त्या विरोधाच्या नंतर दुसरीकडे एका भाजपच्या मंत्र्यांनी देखील हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला की कशा प्रकारे याचं राजकारण केलं जात आहे आणि विरोधक या राजकारणाचा किंवा या मुद्द्याचा कशा प्रकारे फायदा घेऊ शकतात. अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये देखील हा मुद्दा प्रचंड गाजू शकतो आणि त्याच्यामुळे राजकीय फायदा जो आहे तो विरोधकांना किंवा किंबहुना ठाकरे बंधूंना घेता नाही यावा किंवा त्यांना देता नाही द्यायचा नसेल तर आपल्याला हा निर्णय जो आहे तो तात्पुरता तरी मागे घ्यावा लागेल. आणि यातूनच अभ्यास गटाचा जो विषय आहे तो पुढे आला आणि मग ही सगळी चर्चा जी आहे ती ऐकून घेतल्याच्या नंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी चर्चा करून एकमेकांशी हा निर्णय जो आहे तो जाहीर केला. मात्र यामध्ये अजितदादांनी देखील आधीच आपली भूमिका स्पष्ट केलेली होती, ती देखील सार्वजनिकरित्या स्पष्ट केलेली होती, त्यामुळे त्यांच्याकडून त्यांच्या मंत्र्यांकडून याबद्दल जास्त काही बोलणं झालं नाही. मात्र थेट जो आहे महायुतीतल्या शिवसेनेकडून भाजपला हे सांगण्यात आलं होतं किंवा मुख्यमंत्र्यांना हे सांगण्यात आलं इतर मंत्र्यांकडून की कशा प्रकारे याचा विरोध वाढत चाललेला आहे आणि सध्या तरी आपल्याला एक पाऊल मागे यावं लागेल आणि त्यामुळेच अखेर हा जो GR आहे तो रद्द करण्याचा, दोन्ही GR जे आहेत ते रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्यानंतर बाहेर येऊन अभ्यास गटाची स्थापना करावी लागली आणि या अभ्यास गटाच्या मार्फत आता ज्या काही सूचना असतील त्या आता राज्य सरकारकडून त्या घेतल्या जाणार आहेत आणि त्यातून ठरवलं जाणार आहे की तिसरी भाषा असावी की नसावी, हिंदी भाषा असावी की नसावी, हे त्याच्यानंतर ठरवलं जाणार. त्यामुळे काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे सर्व घडलं होतं, ज्यामुळे महाराष्ट्राला आता हा तिसरा भाषेचा जो GR आहे तो रद्द झालेला बघायला मिळाला. पूर्वी
खरंय. धन्यवाद अक्षय दिलेल्या या अपडेटबद्दल. तर शिक्षण मंत्र्यांनी हिंदीचा मुद्दा मागे घेण्यास भाग पाडलं असंही आता समोर येत आहे या संपूर्ण प्रकरणासंदर्भात.